नमस्कार, लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. उमरखेड येथील संत गजानन महाराज संस्थान येथे नारळ फोडून वसंतराव नाईक शेतकरी विकास पॅनलची सुरुवात. एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रचाराला सुरुवात. उमरखेड येथील संत श्री गजानन महाराज संस्थान येथे सर्व अठरा उमेदवारांनी प्रचाराची नारळ दिनांक बावीस मे रोजी फोडून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी पक्षनेते भाजपा यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार नामदेवराव ससाने, माजी आमदार विजयराव खडसे, रमेशराव चव्हाण यांनी आपल्या उमेदवाराला सोबत घेऊन नारळ फोडले. सहकार क्षेत्रातील चाणक्य समजले जाणारे माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांनी वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडी पॅनलची निशाणी खुर्ची आहे आणि या खुर्ची या चिन्हावर मतदान घेऊन प्रचंड बहुमताने विजयी झालो पाहिजे, अशी सूचना आपल्या कार्यकर्त्यांना दिली.
आपण सगळेजण येणाऱ्या आठ दिवस हे तन मनानं त्या ठिकाणी कराल. आपले चार कामं पाटील साहेबांना सांगितल्याप्रमाणे कोणाकडे नातेवाईकाचं लग्न असेल, कोणाकडे काही असेल तर पर्यायी व्यवस्था आपण काही करा, दुसऱ्याला पाठवा कोणाला, परंतु आठ दिवस आपल्याला या ठिकाणी झोकून काम करायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत आपल्याला अठराला अठरा जागा, एकही जागा आपली कमी होता कामा नये. अठराला अठरा जागा आपल्याला या ठिकाणी निवडून आणायच्या. निश्चितपणाने आपण सर्वजण हे कराल अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो, धन्यवाद.
करतो. तुमचे आमचे नेते, युवा नेतृत्व नितीन भाऊ भुतडा, सन्माननीय नामदेवरावजी ससाने, उत्तमरावजी इंगळे साहेब, सन्माननीय प्रकाश पाटील.
करा आणि आपलं नारळ फुटला असं जाहीर करून टाका. परत असा काही फार मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी नारळ फोडण्याचा होणार नाही, कारण इथं मोजकं मतदान आहे, जनरल मतदान नाही, वेळ कमी आहे, सात आठ दिवस राहिले फक्त. त्यामुळं आज या ठिकाणी विधिवत आपल्याला वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडीचं प्रचाराचं नारळ फोडायचं आहे. सर्व उमेदवारांना मेहनत घ्यायची आहे.
चार चार पाच पाचचा गट आहे करून प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य आणि त्या गावात जर कोणी व्यापारी किंवा हमाल असतील तर त्याचीही माहिती घेऊन त्यालाही ग्रामपंचायतच्या उमेदवारांनी आणि सोसायटीच्या उमेदवारांनी भेटलं पाहिजे. अतिशय पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक त्या ठिकाणी संकेत मिळत आहेत. वातावरण खूप चांगलं आहे. हे सगळं तुम्हाला आम्हाला टिकवायचं आहे.
बाबुराव पाटील.
आपली यशाकडे वाटचाल सुरू झालेली आहे. सर्वांना मेहनत घ्यायची आहे. प्रत्येकांना या ठिकाणी उमेदवारांनी हार्ड काम करायचं, हार्ड वर्क. या सात आठ दिवसामधले पाच सहा दिवस लग्नाचे असले तरी फारसं लग्नाकडे दुर्लक्ष करा, फारसं लक्ष घालू नका किंवा ज्या भागात लग्न आहे त्या भागातले गावा करा, असं काहीतरी प्लॅनिंग करा. परंतु उमेदवाराला आपण भेटलो पाहिजे. हे या पद्धतीनं सर्वांनी कामाला लागलं पाहिजे. मतदाराला कोण्या कोण्या गावात काही थोडंसं तुम्हाला वाटत असेल की बाबा या माणसाला नितीन भाऊनं बोललं तर काम जमते, विजयराव खडसे साहेबांना बोललं तर काम जमते, आमदार साहेब किसनरावजी वानखेडे साहेबांना बोललं तर काम होते, ससाने साहेबांना जर बोललं तर काम होते, किंवा प्रकाश पाटलांनी जर फोन लावून बोललं तर काम होते, किंवा प्रसंगी त्या गावामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. आपण सर्व नेते मंडळी म्हणून आम्ही सगळ्या ठिकाणी फिरणार आहोत. आम्ही एकही गाव ठेवणार नाही. अत्यंत बारकाईनं ज्या पद्धतीनं आपले नेते नितीन भाऊंनी जे प्रोग्राम आखलेला आहे, सकाळी जे काही गट पाडलेलं, ज्या ठिकाणी आपण जेवण ठेवलं त्या ठिकाणी सर्व मतदार आले पाहिजेत. ते मतदार सर्व आले पाहिजेत, त्याची फार जबरदस्त काळजी घ्यायची आपल्याला आणि आपण प्रत्यक्ष मतदारापर्यंत पोहोचलो पाहिजे. एखाद्या गावात गेल्यानंतर दोघा तिघाला भेटून परत येऊ नका. सर्वच ग्रामपंचायतच्या सदस्यांना, सोसायटीच्या सदस्यांना आपण आपले उमेदवार मंडळी भेटली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगावंसं वाटते. आणि आज आपलं उद्घाटन या ठिकाणी झालं म्हणून सगळीकडे आपण त्या ठिकाणी त्या बाबतीमधला मेसेज गेला पाहिजे. पूर्ण तालुक्यामध्ये जबरदस्त फेसबुक, व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी चाललं पाहिजे. आपल्या कार्यकर्त्याला सांगितलं पाहिजे. आपल्या या निवडणुकीचा गाजावाजा केला पाहिजे आणि वातावरण शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या गावापर्यंत त्या ठिकाणी गेलं पाहिजे. रिकाम्या वेळामध्ये ग्रामपंचायतच्या सोसायटीच्या सदस्यांनी जवळपासच्या गावामध्ये तुम्ही फोन करत राहा त्या उमेदवारांना, याला मतदारांना. समजा एखाद्या दराटीच्या माणसाचा उमेदवाराला जर फोन इकडं फार लांब केला तर कळणार नाही, पण तुमच्या एरियामध्ये तुमचं वजन आहे, तुम्हाला ओळखतात लोक. फोन एकदा नाही दोनदा गेले चालते, पण सातत्यानं संपर्क आपला ठेवावा एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.